नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यात महायुतीचे 36 उमेदवार विजयी झाले. 36 म्हणजे मराठवाड्यात विधानसभेच्या 46 जागा आहेत, त्यापैकी 37 उमेदवार महायुतीचे विजयी झाले. त्यामध्ये 26 मराठा आहेत, मराठा समाजाचे 26 आहेत. याचा निष्कर्ष काय, म्हणजे 26 मराठा विजयी झाले, 37 विजयी झाले युतीचे, मग मराठा फॅक्टर फेल झाला का? manoj jarange patil यांनी गेली 1.5 वर्ष चालवलेलं आंदोलन फसलं का? किंवा मराठा समाजाने आता जरांगेच्या मागे जायचं नाही असं मनाच्या मनात ठरवलं का? manoj jarange patil उघडे पडलेत का? हे सारे प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत, या निकालानिमित्ताने. कारण निकालामध्ये युतीचे उमेदवार मोठ्या संख्येने विजयी झाले. मग आता जरांगे पाटलांचं काय? जरांगे पाटील आता काय करणार? म्हणजे समाजाने आता युतीच्या बाजूने कौल दिलेला दिसतोय. म्हणजे जरांगे पाटलांनी गेली 1.5-2 वर्षे जी लाईन चालवली ती लाईन मराठा समाजाने उलथवून टाकली आहे. याबाबत एका वृत्तवाहिनीने जरांगे पाटलांशी चर्चा केली, मुलाखत घेतली. तर जरांगे पाटील त्यावर म्हणाले, त्या जरांगे पाटलांचं वेगळं मत आहे. जरांगे पाटील म्हणतात जरांगे फॅक्टर किंवा मराठा फॅक्टर हा फेल झालेला नाही. जरांगे म्हणतात आम्ही मैदानात नव्हतोच, आम्ही मैदानात नव्हतोच, आम्ही आधीच जाहीर केलं होतं की ज्यांना आणायचं त्यांना आणा, ज्यांना पडायचं त्यांना पडा. त्यामुळे आम्ही मैदानात नव्हतोच, त्यामुळे आम्ही फेल झाल्याचा प्रश्नच नाही.
जरांगे पाटील म्हणतात की बाबा जरांगे फॅक्टर किंवा मराठा फॅक्टर फेल करायची कुणाची ताकद नाही. आम्ही मैदानात नव्हतोच तर मग आम्ही फेल कसे होणार, असा बिनतोड सवाल जरांगे पाटलांनी केला आहे. म्हणजे जरांगे पाटील म्हणजे आता म्हणजे उलटे निकाल लागले तरी जरांगे सरळ बोलतायत की आम्ही नव्हतो तिथं, तुम्ही नव्हते तिथं, पण तुम्ही 1.5 वर्षात मेसेज दिला होता ना समाजाला, समाजाने तो मेसेज ऐकला का, घेतला का? तुम्ही 1.5-2 वर्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं की हा मराठा समाजाचा शत्रू आहे, वैरी आहे. पण समाजाने काय केलं? जरांगे पाटील म्हणतात की बाबा, जरांगे पाटलांची एकच कॅसेट आहे, त्याचं म्हणणं आहे आम्ही मैदानात असतो सुपडा साफ केला असता, असते तर असते ना तर तर आणि जर तर त्या गोष्टी वेगळ्या. जरांगे पाटलांनी निवडणूक रिंगणातून माघार घेण्याच्या अखेरच्या दिवशी, अखेरच्या रात्री माघार घेतली. जे समीकरण जुळणारच नव्हतं ते समीकरण जुळवायला जरांगे पाटील निघाले होते, त्यामुळे ते प्रश्नच नव्हता. आता जरांगे पाटील म्हणतात की मुख्यमंत्री कोणी होऊ द्या, आपण पुन्हा उपोषण करणार. जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की म्हणजे आम्ही समाजाची बैठक घेऊ, समाजाच्या बैठकीत निर्णय करू, सामूहिक उपोषण सुरू करण्याचा जरांगे पाटलांच्या डोक्यात आहे. हजारो लोक एकाच वेळेला उपोषणाला बसतील, मग सरकारला मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावंच लागेल असं त्यांची थिअरी आहे. ते म्हणतात की सरकारची सुट्टी नाही, म्हणजे कोणाची सरकार असो, यांचं की त्यांचं, आपण उपोषणाला बसणार, सामूहिक उपोषणाला बसणार, म्हणजे पूर्ण गावाला उपोषणाला बसवणार आहेत जरांगे पाटील. आता पण एकटे बसत होते, आता जरा गावाला बसवणार आहेत, पण गाव ऐकणार आहे का त्यांचं?
गेली 1.5-2 वर्ष समाज जरांगे पाटलांच्या मागे धावत होता. आता नव्या समीकरणात, नव्या राजकीय हवेत जरांगे पाटलांना एवढा सपोर्ट मिळेल का? म्हणजे हा प्रश्न आहे. कारण जरांगे पाटलांनी गेल्या 1.5-2 वर्षात ज्या कोलांट उड्या मारल्या आहेत, ज्या वेळोवेळी वैचारिक भूमिका बदलल्या आहेत, त्यामुळे नाही काही म्हटलं तरी नाही म्हटलं तरी जरांगे पाटलांची विश्वासार्हता थोडाफार तडा गेलाच आहे. एकेकाळी ते म्हणत होते आपण निवडणूक लढवणार, निवडणूक लढवणार नाही. पण काय म्हणजे आता जरांगे पाटील म्हणजे तुम्ही एक सहा महिन्यापूर्वीची गोष्ट घ्या, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेलाही जरांगे पाटलांच्या विरोधात कोणी विरोधात बोलत नव्हतं, चकार शब्द बोलत नव्हतं. आता लोक बोलायला लागले आहेत जरांगे पाटलाच्या विरोधात. लोक म्हणतात की बाबा जरांगे म्हणत होते की बाबा माझं शरीर साथ देत नाही, मी फार जगणार नाही वगैरे वगैरे. आता उपोषणाची गोष्टी करताय, हे कसं काय? समाजाला भावूक करून सहानुभूतीची लाट आपल्या मागे ओढायची असं त्यांचं सुरू आहे का? असा लोकांना प्रश्न पडणं साहजिक आहे. एकाने म्हटलं आहे की मग जरांगे पाटलांनी आता घरी गोधडी घेऊन विश्रांती घ्यावी. सारे दिवस सारखे नसतात. म्हणजे आता 1.5-2 वर्ष जरांगे पाटलांनी आंदोलनाच्या निमित्ताने आंतरवली सराटीतून राज्य केलं. ते म्हणत होते ती पूर्व दिशा होती, समाजही त्यांचा ऐकत होता. पण आता तेवढा रिस्पॉन्स समाज देईल का? कारण ओबीसीतून मराठा आरक्षण देणं ही सोपी गोष्ट नाही. त्यात कायदेशीर अनेक कटकटी आहेत, किचकट मामला आहे. तुम्हाला आरक्षण हवं असेल तर तुम्हाला लोकसभा, संसद, नंतर राष्ट्रपती, सुप्रीम कोर्ट वगैरे या सर्व मार्गातून जावं लागतं. केवळ महाराष्ट्र सरकारने काही केलं म्हणून ते वरती मंजूर होईल अशातला भाग नाही. त्याला आव्हान चॅलेंज होईल आणि नंतर ते बरं बारगळेल सर्व.
त्यामुळे आता पुढं काय होणार? आणि जरांगे पाटलांनी जर उपोषण आंदोलनाचं हत्यार उपसलं तर समाज त्यांच्या मागे जाईल का? हा लाख मोलाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.